एका झारीतल्या शुक्राचार्याने भाजपची सुपारी घेऊन वसंतदादांचे घराणे संपवण्याचा डाव आखला. मात्र विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्या एकीमुळे तो डाव पलटला, अशी टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अय्याज नायकवडी यांनी केली आहे. सांगलीमध्ये अय्याज नायकवडी हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. एका नेत्याला ईडीची भीती मिळाल्यामुळे त्या नेत्याने भाजपची सुपारी घेऊन वसंतदादा घराणे संपवण्याचा डाव आखला. थेट भाजपमध्ये प्रवेश न करता स्वतःच्या पक्षात राहून भाजपला मदत करण्याचे काम हा नेता करत आहे, असं सांगून अय्याज नायकवडी पुढे म्हणाले, शिवसेनेने सावध भूमिका घ्यावी. तो नेता हत्यार म्हणून शिवसेनेचा उपयोग करून घेत आहे, हे वेळीच शिवसेनेच्या नेत्यांनी लक्षात घ्यावे, असंही अय्याज नायकवडी यांनी यावेळी सांगितलं.
मगाशी सांगितल्याप्रमाणे की एका प्रतितयश नेत्याला जी ईडीनं धमकी दिली होती आणि त्याला जी जबाबदारी सोपवलेली आहे की वसंतदादा घराणे संपवायचं आणि भाजपला पुनरुज्जीवित करायची, ही जबाबदारी त्या नेत्याच्या खांद्यावर दिलेली आहे असं आम्हाला कळतं. आणि त्याच्या माध्यमातून जर हे चाललेलं असेल तर ती त्याचा तोड करायची जबाबदारी आमच्याकडे आहे. तुम्हाला ईडी फिडीची भीती आहे, आम्हाला रस्त्यावर असलेल्या पांघराचे घर असलेल्या माणसाची काय भीती असायचं कारण आहे? आणि सर्वसामान्य माणूस याला भीत नाही. चंद्रहार पाटील आणि शिवसेना यांनी हे लक्षात ठेवावं की तुम्ही कुणाचा हत्यार बनू नका. तुमचं स्वतःचं जे विचारधारा आहे ती तुमची मजबूत राहिली तर आम्हाला हरकत नाही आणि तुमच्या त्या विचारधारेला अनुसरूनच आपली आघाडी झालेली आहे. परंतु त्या नेत्याच्या कुरघोड्याचा म्हणजे झारीतला शुक्राचार्य जो आहे त्याला हुडकून काढून तुम्हीसुद्धा सजग राहायला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. काय झालं आहे की सांगली जिल्ह्यातली काँग्रेस एवढी स्ट्रॉंग आहे आणि सर्वे जे ते सगळ्या पक्षांनी केलेलं आहे त्यांना कळायला लागलं आहे की विशाल पाटील हे एकदा निवडणुकीच्या आखाड्यात उतरले तर हे कोणाला ऐकणार नाही, म्हणून पहिल्यांदाच पहिल्याच डावात गारद करायचा धंदा यांनी काढलेला आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे या राज्याचे एक महत्त्वाचे नेते यांना अमित शहा यांनी बोलवून दम दिल्याचं आम्हाला माहीत होतं 7-8 महिन्यापूर्वी, आणि तुम्ही पक्षात या नाही तर तुमचं बघून घेऊ म्हणून ईडी लावू म्हणून. तर मग नंतरच्या काळामध्ये ते आजपर्यंत त्यांच्याकडून कोणतंही स्टेटमेंट आलेलं नाही. आता ते तुम्ही तपासून घ्यायचं कोण होतं काय नाही, परंतु त्यांनी असं सांगितलं माझ्या माहितीप्रमाणे की तुम्हाला मी तुमच्या पक्षात येऊन काय उपयोगाचा, मग मी तिथं राहून तुम्हाला काय मदत करायची ती करतो. आणि त्यावेळेला त्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे त्याची फलनिष्पत्ती म्हणून त्यांनी शिवसेनेला हत्यार म्हणून वापरत आहेत.
आणि शिवसेनेला पुढं ढाल करून त्याच्या मागं लपायचा प्रयत्न करत आहेत. परंतु मैत्रीपूर्ण लढती असल्यामुळं आम्ही संयमानं बोलतो आहे. आता पैलवानांनी काही विषय बोललेले आहेत, आम्ही त्याच्यावर प्रत्येक गोष्टीवर आम्ही उत्तर देणार नाही. पण विषय एवढाच आहे की विशाल पाटलांच्याबद्दल या काँग्रेसमध्ये कधी नव्हतं तेवढं एकजुटीनं सगळेजण उभारले. म्हणजे मग राज्याचे मंत्रीपासून राज्याचे सगळे पदाधिकारी असू देत किंवा जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी असू देत. आणि सांगली जिल्हा हा दोन नेत्यांच्या लिगसीमुळं चालतो. एक आहे वसंतराव दादा आणि दुसरं आहे पतंगराव कदम. या दोघांची पोरं, दोघांचीही वारस हे ज्या वेळेला आमच्यासाठी एकजुटीने एकदिलानं काम करताना दिसतात, तर या देशाचं आणि महाराष्ट्राचं भवितव्य वेगळ्या दिशेवर जाणार आहे आणि ह्याची ज्यांना भीती वाटायला लागली त्या लोकांनी हे शिवसेनेला हत्यार म्हणून वापरायला सुरुवात केलं. आता मला बाकीच्या गोष्टी मला काय सांगायचे नाही, त्यांचे पक्ष आहे, त्यांनी कोणत्या पद्धतीनं चालावं वगैरे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर विश्वास असणारे जे लोक आहेत आणि बाळासाहेब आंबेडकर त्यांचे जे वारस आहेत त्यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये खूप मोठी श्रद्धा आहे, आदर आहे. आणि ते युती ते आघाडीमध्ये असतील नसतील त्यांनी पण सांगितलं सभेमध्ये, पण मी काँग्रेसला मदत करणार आहे आणि तसंच काँग्रेसनेही त्यांना सांगितलेलं आहे. तर ही जी महत्त्वाची लोकं आहेत त्यांना वगळायचं आणि इतर लोकांच्यावर सातत्यानं त्याच्यावर चर्चा करत राहायची. आता खरं तर हे तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानाच्या ह्याच्यामध्ये सांगलीचा समावेश आहे, त्यामुळे ताबडतोबीने ह्याचा निर्णय होईल आणि लगेच उद्याच्या उद्या तासाभरात सगळे निर्णय झाल्यासारखे हे जे लोक कानात वारं शिरल्यासारखे उड्या मारायला लागले हे अत्यंत चुकीचं आहे. यांच्या संदर्भामध्ये आम्हाला बोलायचं नाही. आणि ज्या शिवसेनेला वसंतदादांच्या कृपेनं भरभराटी आली, तर ज्या वेळेला शिवसेनेला कोणीही विचारत नव्हतं त्यावेळेला वसंतदादांनी त्यांना मदत केलेली आहे. आता त्यांनी एवढा तर विचार करावा की शिवसेनेची सीट मागण्याची तुम्हाला जर ही एवढी गरज असेल तर इतर मतदारसंघामध्ये तुम्ही काय करत नाही? आणि कोल्हापूरची सीट ही बदल्यात मागितली वगैरे हे सगळं खोटं आहे. कोल्हापूर सीटचा आमचा संबंध काय? महाराजांचं असं ठरलं, तिन्ही पक्षांचं असं ठरलं होतं की महाराजांना जे चिन्ह लागेल ते द्यायचं. मग महाराजांनी चॉईस केली काँग्रेसच्या चिन्हाची, त्याच्यात काँग्रेस पक्षाची काय चूक आहे? त्यामुळं हा काय सीट सोडली आणि दिली हे सगळं झूट नरेटिव्ह आहे. फक्त आमची जी सांगली जिल्ह्यात त्याचे इतर लोकांची स्पर्धा करायचं कारण काय, ह्याच्या बदल्यात ती द्या. अरे मूळ सीटच काँग्रेसची आहे की कोणत्याही परिस्थितीत यावेळेला काँग्रेस लढणार. आणि जनमानसामध्ये जी आता विशाल पाटलांची प्रतिमा तयार झालेली आहे, तुम्ही दाबायचा जेवढा प्रयत्न कराल, माझं विरोधकांना पण म्हणणं आहे की तुम्ही दाबा, पण दाबाल जेवढं तेवढं त्याला परत त्याला त्याचा TRP वाढणार आहे. त्यामुळं किती दाबायचं ते तुम्ही ठरवा.
आत्ता जर तुम्ही आणि परत याला जेवढं वेळ लावशीला तेवढा वसंतदादांच्या घराण्यावरचं जुने प्रेम लोकांचं उफाळून येणार आहे. आणि शिवसेनेनं सुद्धा लक्षात ठेवावं की आमची जर तुम्हाला कोऑपरेशन हवे असेल, मैत्रीच धर्म असतो, एकतर्फी बोलायचं नसतं आणि म्हणून कानात कानात वारं शिरल्यासारखं काही बोलून उपयोगाचं नाही. तिन्ही नेते ज्या वेळेला एकत्र बसतील त्यावेळेला निर्णय होईल ना. पण म्हणून अगोदर चांगली जागा आमचीच, ही ह्याचीच, आम्ही लाखो मतं घेऊन आम्ही उपरं ठरायला गुळकरी आहे भारणे येऊन बसल्यासारखं बोलायला लागलं. हे अशा पद्धतीनं बोलणं योग्य नाही. आम्ही कोणत्याही परिस्थितीत या सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसची सीट, काँग्रेसची उमेदवारी बिलकुल सोडणार नाही आणि वसंतदादा आणि पतंगराव कदम यांची लिगसी कॅरी फॉरवर्ड करायची जबाबदारी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यावर आम्ही ती घेतलेली आहे आणि ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.